नमस्कार दिव्यांग बांधवांनो, तुमच्यासाठी दिव्यांग बांधवांना मिळणार मोफत फिरते वाहन दुकान. दिव्यांगांसाठी ई रिक्षा आहे, ती पण मोफत. तीन लाख ते साडेतीन लाखपर्यंत तुम्हाला पैशाची रिक्षा मिळणार आहे. ऑनलाईन नोंदणी दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते सहा फेब्रुवारी सायंकाळी सहा वाजेपर्यंत. तुम्हाला काहीच दिवस बाकी आहे, लवकरात लवकर अर्ज करा. तुम्ही बघू शकता, काही माझ्या दिव्यांग बांधवांनी पहिले फॉर्म केलेला आहे, अशा लोकांची कमेंट येत आहे की आम्ही परत फॉर्म भरायचं का? तर तशा बांधवांना माझी विनंती आहे की तुम्ही फॉर्म भरू नका. तुमचे फॉर्म आता चोवीस पंचवीसमध्ये धरण्यात येणार आहे व तुम्हाला त्या अनुषंगाने लाभ मिळणार आहे. या योजनेसाठी तुम्ही डबल अर्ज करण्याची गरज नाही. मित्रांनो, तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तुम्ही पुढीलप्रमाणे या वेबसाईटवर येऊ शकता. या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण माहिती दिलेली आहे. अर्जाची सं संपूर्ण माहिती या व्हिडिओत तुम्हाला दिलेली आहे. किती अर्ज प्राप्त झाले आहे. त्यानंतर महत्त्वाची सूचना आहे. ही सूचना आपल्याला महत्त्वपूर्ण लक्ष देऊन वाचायची आहे, बघायची आहे. मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्यासाठी या दृष्टीने हरित ऊर्जेवर चालणारे या पर्यावरणस्नेही फिरत्या वाहनांची दुकान, mobile shop, online E K Y C मोफत उपलब्ध करून देण्याबाबत योजना लागू करण्यासंदर्भात दिनांक दहा सहा दोन हजार एकोणावीस रोजी शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आलेली आहे. प्रस्तुत योजनेकरता दिनांक आठ जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत एकूण पंचेचाळीस हजार तीनशे एकोणनव्वद इतके ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले होते. दिव्यांग व्यक्तींना ऑनलाईन सादर केलेले अर्जाचे कागदपत्र छाननी करण्यात काम महाराष्ट्र सरकार राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ मर्यादित यांचे स्तरावर करण्यात आले असून दिनांक दहा सहा दोन हजार एकोणावीस ते सत्तावीस नऊ दोन हजार तेवीस रोजी शासन निर्णयानमूद केलेल्या अटी व शर्यती पूर्तता करणारे म्हणजे शंभर टक्के दिव्यांगांचे प्रमाण असणे अर्जदार यांना प्रथम प्राधान्य देण्यात येत आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षाकरिता सातशे सत्त्याण्णव दिव्यांग विद्यार्थ्यांना लाभार्थ्यांना सदर योजनेचे लाभ देण्यात आले आहे. तसेच पात्रतेचे निकष पूर्ण करत नसल्याने काही दिव्यांग अर्जाची छाननी करून त्यांचे रद्द करण्यात आले आहे. उर्वरित सर्व दिव्यांग अर्ज यांचे अर्ज दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजी पुढील आर्थिक वर्ष सन दोन हजार चो चौ चोवीस पंचवीसमध्ये वर्ग करण्यात आ येत असल्यामुळे त्यांना नव्याने अर्ज सादर करण्याची आवश्यकता नाही. केवळ त्या दिव्यांग व्यक्तींनी यापूर्वी ऑनलाईन अर्ज सादर केले नाही अशा दिव्यांग व्यक्तींनी वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत नोंदणी पोर्टल परत एकदा सुरू करण्यात आले आहे. मित्रांनो, ज्यांनी पहिले फॉर्म भरला आहे त्यांना फॉर्म भरायचं नाही. नवीन लोकांनी लवकरात लवकर फॉर्म भरा. ई कार्ड म्हणजे आपल्याला रिक्षा व यानंतर तुम्ही डॉक्युमेंट लिस्ट बघू शकता. या लिस्टप्रमाणे तुम्हाला बघू शकता ही आहे ती रिक्षा. ही रिक्षा आपल्याला मिळणार आहे. त्याचे मॉडिफाय करून आपल्याला अशी सेम रिक्षा मिळेल असं नाही, कोणताही कलर मिळू शकतं, वेगळीही रिक्षा मिळू शकते. मित्रांनो, शंभर टक्के अनुदानावर तुम्हाला ही रिक्षा मिळणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही त्याला मॉडिफाय करून दुकान स्वरूपात बनवू शकता व ही इलेक्ट्रॉनिक असेल, त्याच्यामुळे तुम्हाला टेन्शन घेण्याची काही गरज नाही. त्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता इथे महाराष्ट्र शासन व दिव्यांग विभागामार्फत ही योजना आपल्याला मार्गदर्शन देत असते. अर्जाचा मागोवा घ्या किंवा लाभार्थी यादी पहा. तर मित्रांनो, आपण चला आता लाभार्थी यादी पाहणार आहोत. त्यानंतर पुढीलप्रमाणे तुम्ही बघू शकता, आपण यादीवर टच केल्यानंतर तुम्ही बघू शकता लाभार्थी यादी आपल्याला इथे दिसेल. संपूर्ण माहिती या इथे एकाच क्लिकवर आपल्याला मिळणार आहे. त्यानंतर बघू शकता सूचना सूचना फोन हेल्प डेस्क दिनांक दोन हजार बावीस दोन हजार पंचवीस सकाळी दहा सायंकाळीपर्यंत प्रत्येक दिवशी तुम्ही कोणत्याही दिवशी फोन लावून येथे व्यवस्थित माहिती घेऊ शकता. अशा प्रकारे हे आहे. राज्य दिव्य राज्यातील दिव्यांग व्यक्तींना पर्यावरण स्नेही फिरते वाहनाचे दुकान, mobile shop, E K Y C मोफत उपलब्ध देण्याबाबत योजनेची अंमलबजावणी संदर्भ दिव्यांग अर्जदाराकडून ऑनलाईन पद्धतीचे अर्ज मागवण्यात येत आहे. मित्रांनो, अर्ज मागवण्यासाठी आता फक्त चार दिवस बाकी आहे. त्याच्या पहिले तुम्ही लवकरात लवकर अर्ज करून घ्या. त्यानंतर तुम्ही बघू शकता योजनेची अटी व शर्यती काय आहे. तर मित्रांनो, बघू शकता अर्जदार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. अर्जदार दिव्यांग प्रमाणपत्र चाळीस टक्केपेक्षा कमी नसावे व जिल्हा शुल्क चिकित्सक लक्ष प्राधिकरण यांनी केलेले प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. अर्जदार दाराकडे दिव्यांग यू डी आय डी प्रमाण असणे बंधनकारक आहे. अर्जदार दिनांक एक एक दोन हजार पंचवीस अर्हता दिनांकाच्या दिवशी अठरा ते पंचावन्न या वयोगटातील असावा. मतिमंद अर्जदाराच्या बाबतीत त्यांचे कायदेशीर पालक अर्ज करण्यास सक्षम असतील. दिव्यांग अर्जदार वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असावा. लाभार्थी निवड करत जास्त दिव्यांग असलेले प्रथम प्राधान्य देण्यात येईल. जर तुम्ही मित्रांनो शंभर टक्के दिव्यांग असाल तर तुम्हाला प्रथम प्राधान्य देण्यात येणार आहे. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला अजिबात विसरू नका. अति अतिदिव्य दिव्यांग असणाऱ्या व्यक्तीला, म्हणजे ज्या व्यक्ती रिक्षाही चालवू शकत नाही अशा व्यक्तीला सुद्धा या योजनेत लाभ देण्यात येणार आहे. त्या देखील या परवानाधारक असले आवश्यक असेल. म्हणजे ज्यांना लायसन मिळणार नाही गाडी चालवायचं अशा व्यक्तींनाही या योजनेत लाभ मिळणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जर तुम्हाला गव्हर्मेंट लायसन देत नसेल तरी या योजनेचा लाभ तुम्हाला शंभर टक्के मिळणार. अर्जाच्या वेळी अर्जदारावर सर्व अटी मान्य असल्यास तसेच संबंधित वाहनाची योग्य काळजी घेण्यात बंधनकारक आवश्यक राहील. जिल्हानिहाय लाभार्थी घोषणा दिनांक दिव्यांगांना संकेत प्रमाण केले जाईल. अशा नवनवीन माहिती तुमच्यासमोर मी घेऊन येत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्हाला काही माहिती विचारायची असेल तर तुम्ही कमेंट करून शंभर टक्के विचारू शकता. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया करीत आपण खालील दस्तावेज तयार ठेवणे आवश्यक आहे. मित्रांनो, खालीलप्रमाणे सगळे कागदपत्रे तुम्हाला व्यवस्थित ठेवायचे आहे. त्यानंतर बघू शकता आता डॉक्युमेंट लागणार तरी काय, तर मित्रांनो अर्जदाराचा फोटो लागणार आहे, अर्जदाराची सही लागणार आहे, जातीचा दाखला लागणार आहे, अधिवास प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, निवासी पुरावा म्हणून तुम्हाला आधार कार्ड किंवा कोणतेही डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता. दिव्यांगांचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, यू डी आय डी प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे, ओळखपत्र आवश्यक आहे, बँक पासबुक पहिले पान आवश्यक आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया खालील चरणात समावेश केले आहे. सूचना वाचून घ्या व्यवस्थित. सहा या बघू शकता मित्रांनो, अर्ज ऑनलाईन सबमिशन पोचपावती यावर तुम्ही जाऊन ती पोचपावती घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही पोर्टल ओपन केल्यानंतर कशा पद्धतीने तुमच्यासमोर पोर्टल ओपन होईल. पोर्टल उघडल्यानंतर फॉर्म भरण्याची सूचना प्रदेश प्रदर्शित केली जाते. नोंदणी करण्यापूर्वी आणि फॉर्म भरण्यापूर्वी प्रत्येक प्रथम वापरल्यात या सूचना वाचणे आवश्यक आहे. त्यानंतर बघू शकता मित्रांनो, आपण आता नोंदणी फॉर्म आपल्यासमोर पुढीलप्रमाणे येणार आहे. नोंदणी फॉर्म आल्यानंतर तुम्हाला एकही रुपया या फॉर्मसाठी द्यायचा नाही आहे. त्यानंतर तुम्ही व्यक्तिगत माहिती तुमच्याकडून मागवली जाईल. व्यक्तिगत माहिती मागवल्यानंतर तुम्ही बघू शकता की तुम्हाला मोबाईल नंबर, आधार क्रमांक, यू आय डी व ईमेल I D टाकायची आहे. त्यानंतर व्यक्तिगत माहिती तुम्हाला द्यायची आहे, जसे लाभार्थीचे नाव, वडिलाचे नाव, लाभार्थीचे आडनाव, आईचे नाव, आईचे पतीचे नाव, आईचे आडनाव, असे व्यवस्थित तुम्हाला इथे माहिती भरायची आहे. या माहिती व्यवस्थितपणे वाचून घ्या, अन्यथा तुमचे फॉर्म रद्द करण्यात येईल. काही चुकी आढळल्यास तुम्हाला डायरेक्ट या योजनेतून बाहेर वळगण्यात येईल. जन्मतारीख निवडा, अशा विविध लाभार्थीचे वय निवडा, लिंग, जात प्रवर्ग, इतर तुम्ही कोणत्या जातीचे आहात ते व्यवस्थितपणे तुम्हाला इथे निवडायचं आहे. त्यानंतर वाहनाचे प्रकार किंवा तुम्ही विवाहित आहे, अविवाहित आहे ते व्यवस्थित लिहून घ्या. सगळी माहिती इथे व्यवस्थित वाचून तुम्हाला भरायची आहे. त्यानंतर तिसऱ्या अर्जदाराचे निवासी तपशील तुम्हाला द्यायची आहे. तुमचं व्यवस्थित पत्ता तुम्ही टाकून द्या, चुकीचा पत्ता टाकू नका, नाहीतर तुमचे फॉर्म रद्द होईल व तुम्ही या योजनेमध्ये अपात्र ठराल. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. त्यानंतर ते प्रमाणपत्र आपल्याकडे असायला हवा. तालुका, जिल्हा, गाव हे व्यवस्थित पुरावा आपण वरून टाका. त्यानंतर तुम्ही बघू शकता दिव्यांगाची माहिती आहे, त्या सगळ्या माहिती आपण इथे व्यवस्थितपणे भरून टाका. त्यानंतर मित्रांनो, इथे व्यवस्थित माहिती न भरल्यास तुम्हाला याच्याबद्दल तुम्हाला काही मिळणार नाही. रोजगाराची सध्या स्थिती, तुम्ही काम करता, तुम्ही सरकारी कर्मचारी आहात, हे व्यवस्थित भरून घ्या. तुम्ही दारिद्र्य रेषेखालील आहात का? त्यानंतर तुम्ही वेगळे वेगळी तुम्हाला ओळखीचा पुरावा इथे व्यवस्थितपणे द्यायचा आहे. ओळखी पुरावा दिल्यानंतर तुम्ही पुढीलप्रमाणे बघू शकता. अजून तुम्हाला ही माहिती बघून घ्या. ओळखपत्र क्रमांक, आधार कार्ड नंबर व्यवस्थित टाकायचा आहे. त्यानंतर लाभार्थी बँकेची तपशील तुम्हाला व्यवस्थित बघायची आहे. खातेधारकाचे नाव, खाते क्रमांक, बँकेचे नाव, I F S C code, शाखेचे नाव, शाखा कोड, त्यानंतर पुस्तक आपला बँक पासबुकचा पहिला फोटो इथे व्यवस्थितपणे अपलोड करायचा आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा तपशील दिल्यानंतर तुम्ही व्यवस्थित हे फॉर्म एकदा चेक करून घ्या मित्रांनो, खालून वरपर्यंत व्यवस्थित आपण माहिती दिलेली आहे की नाही, कारण तुमच्या बँक अकाउंटमध्ये याचे पैसे जमा होणार आहे. अर्जदाराचा फोटो व सही इथे अपलोड करायची आहे. त्यानंतर घोषणापत्र येईल, तुम्ही नंतर या घोषणा व अट योजनेची अटी शर्यती व्यवस्थित वाचून घ्या. त्यानंतर अटी शर्यती मान्य आहे की नाही याच्यावर क्लिक करा. हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढीलप्रमाणे पुढे असं करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी येईल, ती ओ टी पी आल्यानंतर तुम्हाला ओ टी पी टाकायची आहे. इथे व्यवस्थित थांबून तुम्ही ओ टी पी टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला असा ओ टी पीचा मेसेज येईल. ओ टी पी टाकल्यानंतर ओ टी पी तपासा येईल. त्याच्यानंतर तुम्ही नोंदणी फॉर्म नोंदणी यशस्वी झाली असा मेसेज तुम्हाला येईल. त्याचा स्क्रीनशॉट किंवा तुम्ही झेरॉक्सवर जाऊन झेरॉक्स काढून तुमच्याकडे व्यवस्थित ठेवून घ्या. त्यानंतर त्या मोबाईल नंबरवर व ईमेलवर सुद्धा आपल्याला एक मेसेज येऊन जाईल, तो सेव्ह करून ठेवा. त्यानंतर तुम्हाला जर तुमच्या अर्जाची स्थिती तपासायची असेल, अर्ज मागोवा घेण्यासाठी आपले नोंदणी क्रमांक, जर तुम्हाला फॉर्म मागे घ्यायचा असेल ते सुद्धा ऑप्शन इथे आहे. अर्जाची स्थिती ट्रॅक करण्यासाठी तुम्ही बघू शकता तुम्हाला अर्ज क्रमांक व मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी पाठवा. टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला तुमच्या अर्जाची पडताळणी करायची असेल तर कशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर बघू शकता तुमचा अर्ज नामंजूर झाला, मंजूर झाला असं स्टेटस येईल. त्यानंतर तुम्ही या स्टेटसची कॉपी प्रिंट. त्यानंतर मित्रांनो तुम्ही व्यवस्थित ही माहिती एकदा चेक करून घ्या व त्यानंतर तुम्ही बघू शकता आता पुढीलप्रमाणे तुम्हाला मी लाभार्थी पी डी एफ दाखवणार आहे. लाभार्थी पी डी एफ म्हणजे काय, तर मित्रांनो तुम्ही डॅशबोर्डवर येऊन जायचं आहे. होम पेजवर आल्यानंतर मित्रांनो इथे बघू शकता खाली स्क्रॉल करत जा, जा अजून स्क्रॉली कॉल स्क्रॉल करून इथे बघू शकता लाभार्थी यादी आहे. लाभार्थी यादीनंतर तुम्ही नोंदणी वर्ष निवडा, मी तेवीस चोवीस निवडतो. त्यानंतर तुमचे विभाग निवडा, मी नाशिक विभाग निवडतो. त्यानंतर तुम्ही बघू शकता तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे, जिल्ह्यानंतर तुम्ही जळगाव निवडू शकता. सबमिट करा. त्याच्यानंतर एक यादी येईल, ती यादी ओपन करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता की यादीत कशा पद्धतीने आपले जळगाव जिल्ह्यातील लाभार्थ्यांना रिक्षा मिळालेली आहे.
ही योजना शंभर टक्के खरी आहे. लवकरात लवकर अर्ज करा व तुम्हीही ही रिक्षा मिळवा. अशाच नवनवीन माहितीसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, यादीमध्ये व्यवस्थित बघून घ्या काही व्यक्तींची नावं, ज्यांना बघितले नसेल त्या व्यक्ती तुम्ही व्यवस्थित वाचून घ्या. प्रत्येक समाजाचे प्रत्येक आणि शंभर टक्के जे दिव्यांग आहेत त्यांनाच यामध्ये जास्तीत जास्त लाभ मिळालेला आहे. शंभर टक्के दिव्यांगांनी या योजनेसाठी शंभर टक्के अर्ज करा व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.